राष्ट्रवादी पक्षाच्या चांभार्ली ग्रुप ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच वृषाली म्हात्रे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे खालापूर तालुका उपाध्यक्ष कैलास म्हात्रे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. याबद्दल त्यांनी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या पनवेल येथील निवासस्थानी सदिच्छा भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी वासांबे मोहपाडा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच कृष्णा पारंगे, खालापूर तालुका पंचायत समितीच्या माजी सभापती कांचन पारंगे, चांभार्लीचे सरपंच प्रतीक पाटील, ग्रामपंचायत सदस्या प्रियांका पाटील, वनिता पारिंगे, भूषण पारिंगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
कैलास म्हात्रे आणि त्यांच्या सहकार्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे आणि अतिशय रसायनी मोहपाडा विभागामध्ये, चांभार्ली विभागामध्ये त्यांचं अतिशय मोठं असं चांगलं काम आहे. आता भारतीय जनता पक्षाची त्यांना साथ मिळाल्यानंतर ते अधिक चांगल्या रीतीने काम करतील. त्यांच्यासुद्धा जे आपल्या पक्षामध्ये नव्यानं भाजपमध्ये प्रवेश केलेत त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि असंच काम करत राहा. तुम्हाला पुढच्या दृष्टीनं अतिशय चांगल्या रीतीनं भारतीय जनता पक्षामध्ये मानाचं स्थान मिळेल याचे आश्वासित करतो. धन्यवाद. चला.
आज या ठिकाणी आदरणीय लोकनेते रामशेठजी ठाकूर साहेब यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी आम्ही मी कैलास म्हात्रे, माझी धर्मपत्नी वृषाली म्हात्रे यांनी आत्ताच दोन दिवसापूर्वी भाजप परिवारामध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. उरणचे कार्यसम्राट आमदार महेशजी बालदी साहेब तसेच पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विभागातील आमचे नेते तालुका अध्यक्ष प्रवीणजी मोरे साहेब तसेच विभागीय अध्यक्ष सचिन तांडेल, आमचे जुने सहकारी मित्र माजी सरपंच कृष्णा शेठ पारंगे आणि माजी उपसरपंच प्रभारी सरपंच आमचे भूषण शेठ पारंगे, त्याच्यानंतर आमच्या चांभार्ली ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच प्रतीक पाटील, त्याच्यानंतर माजी सरपंच ताई पवार, माजी सभापती कांचनताई पारंगे, माजी स विद्यमान सदस्य प्रियांका पाटील, त्यानंतर विद्यमान सदस्य वनिता पारंगे यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी आम्ही आदरणीय साहेब यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. भाजप परिवारामध्ये सामील होऊन मला अतिशय आनंद आहे आणि पक्षाची ध्येय धोरणे यापुढे जनमानसात रा राबवण्यासाठी आम्ही मनापासून प्रयत्न करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो.